सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. नारायण राणे सध्या हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत आहेत, परंतु आम्ही जी आज गोष्ट मी तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहे, एक सत्य परिस्थिती तुमच्या पुढे मांडणार आहे. त्यामध्ये नितेश राणे यांनाही आमचा प्रश्न आहे की तुम्ही मंदिरं मोगलांनी पाडली, औरंग्या अत्याचारी होता, हे जे बोलत आहात तो खरं तर इतिहास आहे. आम्ही मी स्वतः किंवा आमचं चॅनल औरंगजेबाच्या कुठल्याही कृत्याचं किंवा त्याचं स्वतःचं आम्ही समर्थन करत नाही आहोत. परंतु विषय असा आहे की आत्ताची जी मंदिरं आहेत आपल्या हिंदूंची, तिथले रस्ते, तिथे जे भाविक जातात त्या भाविकांच्या साठी असलेल्या शे सेवा सुविधा या आहेत का हो? तर उत्तर येईल बिलकुल नाहीये. आता आम्ही उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, श्री चैतन्य श्री चैतन्य बडे बाबा मच्छिंद्र machindranath सावरगाव मायंबा देवस्थान व श्री चैतन्य कानिफनाथ देवस्थान मढी Pathardi येथे मोठ्या संख्येने भाविक आलेले आहेत. यात्रा आहे, महाराष्ट्रातून जगभरातून इथे nagpanthi येतात. या भागामध्ये रस्ते, पाणी या सुविधांचा अभाव आहे. राणेसाहेब, तुमचं सरकार या सुविधा कधी पुरवणार आणि याबद्दल तुम्ही कधी बोलणार? दुसरी गोष्ट अशी आहे की तिथे रस्त्यांसाठी निधी दिले गेलेत, भूमिपूजन झालेत, पण अजून तिथे काहीच झालेलं नाही. अनेक नाथपंथीयांना, नवनाथांच्या भक्तांना खूप अडचणीचा सामना करावा लागतो. राणेसाहेब, याच्यावर तुम्ही काय बोलणार? आमचे एक मित्र आहेत नाशिकचे, जे दरवर्षी यात्रेला जात असतात, समाजसेवक आहेत, एकेकाळी शिवसेनेतही होते. त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आणि त्यांनी तेथील धक्कादायक प्रकार उघडकीस आणला. तो व्हिडिओ पहिले आपण पाहू. नक्की संजय deshmukh काय म्हणाले.
आपण बघू शकता, आम्ही मढी Pathardi सावरगाव मायंबा येथे आज या महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून तसेच जगभरातून नाथ भक्त या यात्रेस.
उपस्थित असतात आणि बाबांचं दर्शन घेतात. आत्ताच मागे राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavisजी येथे येऊन त्यांनी खूप घोषणा दिल्या की नाथ भक्तांसाठी येथे रस्ता तयार होईल, अमुक अमुक होईल, तमुक तमुक होईल, काही निधी त्यांनी मंजूर केला. परंतु आज रोजी नाथ भक्तांना पाहिजे तसं दर्शन, पाहिजे तशी सुविधा मिळत नाहीये. मग विनाकारण नाथ भक्तांचे जर सरकार असा अंध पाहत असेल तर उद्या नाथ भक्तांनी या महाराष्ट्रामध्ये जर आंदोलन केलं तर राजकारणी लोकांना बाहेर पडता येणार नाही. नाथ शक्ती म्हणजे काय? या पृथ्वी तलावर सगळ्यात पहिले नऊ खासदार परमेश्वरांनी पाठवलेले हे navnath होते आणि या नवनाथांच्या भक्तांना जर चांगला रस्ता जर मिळत नसेल, सुरक्षित रस्ता मिळत नसेल, सुरक्षित त्यांना इथे पार्किंगची व्यवस्था नाही, कुठल्या प्रकारची नाही, फक्त सीएम येता उद्घाटन करतात, याला काहीही अर्थ नाही. विनाकारण नाथ भक्तांची दिशाभूल करू नये. उद्या नाथ भक्त रस्त्यावर आला तर महाराष्ट्रात काय घडेल याची चिंता फक्त महाराष्ट्र शासनाने करावी. धन्यवाद.
ऐकलं? आता माननीय राणे साहेब, तुम्ही इथे जाऊन ह्या हिंदूंना, या नवनाथांच्या भक्तांना जो त्रास होतोय, हा हिंदुस्थानामध्ये हिंदूंनाच का त्रास होतोय, का त्याच्यासाठी सुविधा त्यांच्यासाठी सुविधा केल्या जात नाही, याबाबत ओरडणार का, बोलणार का? मित्रांनो, मी जो विषय मांडलेला आहे, मला इतरांसारखं बोलता आलेलं नाही, पण मी जो विषय मांडलेला आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे? खरोखरच तिथे हाल होत आहेत का नाही? आमचे मित्र Sanjay Deshmukh हे जे म्हणाले ती परिस्थिती तिथे आहे का नाही, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि या सगळ्या देवस्थान जेवढी पण हिंदूंचे आपल्या मंदिर आहेत, तीर्थक्षेत्र आहेत, इथे सुधारणा व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे, ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हो, जाता जाता एक विनंती आहे, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्या सन्मान महाराष्ट्राला लाईक आणि कमेंट करा, सोबतच व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. तूर्तास एवढेच, परत भेटू नवीन विषयासह. तेवर हेमंत कुमार केळकर यांचा नमस्कार.